नमस्कार, मी पौर्णिमा माझ्या Nagpuri Mejwani या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. नान म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच आवडती रेसिपी आहे. आज मी तुम्हाला स्टफ केलेलं नान दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण नानसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी 1 वाटी कणिक, 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, अर्धा टीस्पून आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून खायचा सोडा. हे सगळं हाताने छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं तर हे गाळूनही घेऊ शकता. आता हे आपण दह्याने भिजवायचं आहे. दह्यामुळे याला छान आंबूस चव येते. आता पाणी वापरून हे पीठ भिजवायचं आहे. हे नॉर्मल पाणी आहे. आपण पोळीचं पीठ जसं भिजवतो तसंच भिजवायचं आहे. छान नरम झालं आहे. हे 3 तास झाकून ठेवायचं. 1 वाटी कोथिंबीरीत अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचं कूट, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरं आणि 5-6 लसूण पाकळ्या आपल्याला ठेचून घालायच्या आहेत. 2 चमचे तेल घालूया, म्हणजे मसाला छान मिळून येईल. आता हाताने छान मिक्स करून घेऊया. मसाला छान एकजीव झाला की आता आपण त्यात चीज किसून घालणार आहोत. तुम्हाला हवं तेवढं चीज तुम्ही यात घालू शकता. चीज घालून झालं की मग हलक्या हाताने आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. आता नानसाठी आपण जे पीठ भिजवलं होतं त्याचे 2 समान आकाराचे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. पोळपाटावर थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि हा जो गोळा आहे याला आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. त्याच्यात आपण स्टफिंग भरणार आहोत. आवश्यक तेवढं स्टफिंग आपल्याला यात भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि वरून व्यवस्थित बंद करून घ्यायचं. आता हा गोळा रेडी आहे. पोळपाटावर थोडंसं पीठ अजून पसरवून घ्यायचं आणि याला थोडं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे आतलं स्टफिंग जे आहे ते व्यवस्थित पसरतं. आणि आता हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
हे नान आपल्याला एकदम पातळ लाटायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे लाटून झालं आहे. तव्याला तेल लावून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी बटरचाही वापर इथे करू शकता. आणि हे नान आता आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. वरच्या बाजूनी आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि एका बाजूने भाजून झालं की दुसऱ्या बाजूने आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता हे नान खाण्यासाठी रेडी आहे. आता याचे आपण पिझ्झा कटरने 4 भाग करून घेणार आहोत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.